श्री शिवलीलामृत कथा अध्याय 10 वा शारद्याचं व्याख्यान. श्री गणेशाय नमः. यापूर्वीच्या 9व्या अध्यायात आपण शबराचा व सिंहकेतू राजाचा उद्धार कसा झाला, वामदेवाने शिवभस्माचे महात्म्य सांगून एका ब्रह्मराक्षसाचा कसा उद्धार केला या कथा सुतांनी शौनकादींनी सांगितल्या. आम्हाला शिवमाहात्म्याविषयी आणखी काही सांगा असे ऋषी म्हणाले असता सूत म्हणाले, ऐका. पूर्वी अनंत देशात देवधर नावाचा एक विद्वान ब्राह्मण होता. त्याने सांग वेदाध्ययन केलं होतं. त्याला शारदा नावाची एक मुलगी होती. ती मोठी गुणवंती, रूपमती होती. तिचे रूप लावण्य पाहून सगळे लोक आश्चर्यचकित होत असत. ती 12 वर्षाची झाली तेव्हा तिच्या आईवडिलांनी पद्म नावाच्या ब्राह्मण तरुणाशी लग्न लावून दिले. तो पद्मनाभही वेदशास्त्र संपन्न होता. त्याची विद्वत्ता पाहून राजे लोक माना डोलावत असे. लग्नानंतर काही दिवस पद्मनाभ सासरच्याच घरी राहिला. एके दिवशी संध्याकाळी संध्यावंदनासाठी नदीवर गेला. संध्यावंदन करून परत येत असताना अंधारात त्याला एक विषारी साप चावला व तो तिथल्या तिथेच मरण पावला. ही बातमी समजताच शारदा तिच्या आईवडिलांसह तेथे आली. पद्मनाभ मरून पडलेला पाहून तिने आकांत केला. तिने आपली सर्व सौभाग्य लेणी काढून फेकली. कपाळावर मारून घेत ती रडू लागली. शारदेची ती अवस्था पाहून तिथे जमलेले लोकही शोकाकुल झाले. मग तिचा पती चे दहन करून आई-वडील शारदेला घेऊन घरी परत आले. असेच काही दिवस गेले. एकदा शारदेचे आई-वडील, भाऊ सर्वजण काही कामासाठी बाहेर गेले होते. घरात शारदा एकटीच होती. त्यावेळी एक अद्भुत घटना घडली. नेत्रध्रुव नावाचा एक अंध कवी आपल्या शिष्याचा हात धरून शारदेच्या घरी आला. शारदेने त्याला आसनावर बसवून त्याची पूजा केली. त्यावेळी नेध्रुव ऋषी शारदेला आशीर्वाद देत म्हणाले, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव. यावर शारदा सुखेत हसून म्हणाली, मुनिवर्य, हा कसला आशीर्वाद मला दिलात? तुमचा आशीर्वाद मुळीच खरा होणार नाही. असे म्हणत तिने सगळी हकीकत सांगितली. तेव्हा नेध्रुव म्हणाले, माझा आशीर्वाद कालत्रयी खोटा ठरणारा नाहीये. माझ्या मुखातून बाहेर पडलेला शब्द कधीही मागे येत नाही. माझ्या तपश्चर्या मोठ्या आहेत. माझ्या शब्दांना दिव्य सामर्थ्य आहे. अशक्य ते शक्य होईलच. शारदेच्या घरी माणसे परत आली. त्यांना सगळा वृत्तांत समजताच ते अघटित कसे काय घडले अशी शंका शारदेच्या वडिलांनी विचारली. तेव्हा नेध्रुव ऋषी म्हणाले, ऋषींचा आशीर्वाद अमोघ असतो. ते एका क्षणात रंकाचा राजा करतात. शाप देऊन संपूर्ण कुळाचा संहार करू करू शकतात. ऋषींच्या शापाने नहुष राजा सर्प झाला. ब्रह्मशापाने यादव कुळातील संहार झाला. ब्रह्मशापाने इंद्राची सगळी संपत्ती सागरात बुडाली. ब्रह्मशापामुळेच पांडुराजाला स्त्रीभोग मिळाला नाही आणि 60,000 सगरपुत्र जळून गेले. नारदाच्या शापाने कुबेरपुत्र वृक्ष झाला. ब्रह्मशापामुळे कुणासही यादव कुळ नष्ट झाले. चंद्राला क्षय आला. ब्राह्मण अवघ्या त्रैलोक्यात श्रेष्ठ आहेत. हे ब्रह्मांड मोडून पुन्हा होते तसे करू शकतात, तेव्हा माझा आशीर्वाद कदापि खोटा ठरणार नाहीये. मग नैर्ध्रुव ऋषी शारदेला म्हणाले, तुला आता मी एक उपाय सांगतो, तो नीट ऐक. तू उमामहेशाची व्रत कर. षष्टाक्षर मंत्राचा ओम नमः शिवाय दररोज यथाविधी जप कर. तुला या व्रताचे फळ नक्कीच मिळेल. ते तिथेच राहीन. शारदेने नैर्ध्रुव ऋषीला विचारले, आपण सांगितलेल्या या व्रताचा प्रारंभ केव्हा करू? हे व्रत किती दिवस करायचे? ऋषी म्हणाले, या व्रताचा प्रारंभ चैत्र किंवा मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पक्षात करावा. सोमवार, अष्टमी किंवा चतुर्थीला या दिवशी चांगला मुहूर्त पाहून व्रताला प्रारंभ करावे. एका वर्षामध्ये खंड पडू न देता उमा महेश्वराची पूजा करावी. ऋषींना सांगितल्याप्रमाणे उमा महेश्वरांचं व्रत यथासांग करायचं शारदेनं निश्चय केला. तिने ऋषींच्याकडूनच षष्टाक्षर मंत्र घेतला, पण आपल्या घराजवळच सुंदर असं शिवमंदिर उभारले. त्यात तांदळाच्या राशीवर कलश स्थापना करून त्यावर पूर्ण पात्रात उमामहेशाची सुवर्णमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करून यथाविधी उमामहेश्वराची षष्टोपचाराने पूजा सुरू केली. ब्राह्मण सौख्यानं बोलून त्यांना उत्तम भोजन व दक्षिणा देऊन संतुष्ट केले. कशाचीही कमतरता ठेवली नाही. ती रोज पुराण पठण श्रवण करत असत. सर्व काळ शिवनामाचा जप करत असत. भगवान शंकराचे ध्यान करून त्याचे स्वरूप डोळ्यापुढे आणत असत. ऋषींना सांगितल्याप्रमाणे भवानी मातेची पूजा करून ती ध्यान लावून बसत असत. बघता बघता वर्ष संपली. शारदा अत्यंत निष्ठेने व्रताचरण करत होती. मग नैर्ध्रुव ऋषीने शारदेकडून या व्रताचे उद्यापन करून घेतले. शारदेने 1100 दाम्पत्यांना भोजन दिले. वस्त्रालंकार देऊन त्यांची पूजा केली. सर्वांना भरपूर दक्षिणा दिली. व्रत पूर्ण झाल्यानंतर शारदेला आनंद झाला. त्या दिवशी रात्री शारदा जप ध्यान करत बसली होती. मध्यरात्र झाली आणि अचानक भवानी माता तेथे प्रकट झाली. सगळीकडे दिव्य प्रकाश पडला. या तेजाच्या नैर्ध्रुव ऋषींना दृष्टी आली. शारदेने देवीच्या चरणावर मस्तक ठेवले व तिचे स्तवन केले. परंतु शारदा व नैर्ध्रुव या दोघांशिवाय कोणालाही काही दिसत नव्हते, ऐकू येत नव्हते.
शारदा देवीचे स्तवन करीत म्हणाली, हे जगतमाते, तुला माझा जय जयकार असो. हे जगदंबे, वेदपुराणे तुझी महिती गातात. तुझी कृपा असेल तर जन्मांधला दृष्टी येते, पांगळा वाऱ्यापुढे धावतो, मूर्ख पंडित होतो, गारेचा चिंतामणी होतो. संसार भयाचा नाश करणाऱ्या, आपल्या भक्तांचे पालन करणारा हे भवानी वेदमाते, ब्रह्मादी देव तुझे सतत ध्यान करतात. त्रिविध तापाचा नाश करणाऱ्या, आपल्या भक्तांना जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त करणाऱ्या, सर्वांच्या कल्याण करणारा माते, तू तर सर्व विश्वात भरून उरली आहेस. माझ्यावर कृपा कर. शारदेनं अशी स्तुती केली असता प्रसन्न झालेली देवी शारदाला म्हणाली, तुला हवा तो वर माग. तेव्हा नैध्रुव ऋषींनी देवीला शारदेची सर्व हकीकत सांगितली व ते तिला म्हणाले, मी या शारदेला जो आशीर्वाद दिला आहे तो खरा ठरावा. माते, तू मलात आणलेस तर काय होणार नाही. नैध्रुव ऋषीने अशी विनवणी केली असता देवी म्हणाली, ही शारदा पूर्वजन्मी द्रविड देशातील ब्राह्मण कन्या होती. हिचे नाव भामिनी असे होते. हिला एक सवत होती, ती धाकटी. हिने हर प्रयत्न करून आपल्या पतीला आपल्यातच गुंतवून ठेवले. त्यामुळे तिची सवत चिडली व वाईट मार्गाला लागली. भामिनीच्या शेजारी एक तरुण राहत होता. त्याच्या भामिनीवर मन जडले. एक दिवस संधी साधून त्या तरुणाने भामिनीचा हात धरला, परंतु भामिनीने त्याला मुळीच आवडले नाही. तिने रागाने त्याचा हात झिडकारला. निराश झालेला तो तरुण आपल्या घरी गेला, परंतु भामिनीच्या सहवासासाठी तो अगदी वेडा झाला होता. तिच्यासाठी रात्रंदिन झुरत होता आणि तशाच स्थितीत त्याला एके दिवशी मरण आले. भामिनीमुळेच आपला पती आपल्यास दुरावला या विचाराने चिडलेल्या तिच्या सवतीने भामिनीला तू विधवा होशील असा शाप दिला. काही दिवसांनी ती सवत मरण पावली. एक दिवस भामिनीलाही मृत्यू आला. तीच शारदा. पूर्वीचा तो तरुण म्हणजेच या जन्मातला पद्मनाभ. त्याच या शारदेशी लग्न करून गतजन्मातील अपमानाचा सूड घेतला. या शारदेचा गतजन्मातील पती द्रविड देशात आजही आहे. तो द्रविड देश येथून खूप दूर आहे. तो शारदेला स्वप्नात येऊन भोग देईल व त्यापासून हिला गर्भधारणा होईल. काही दिवसांनी या शारदेला एक सुंदर गुणवान मुलगा होईल. मोठा झाल्यावर शारदानंदन नावाने प्रसिद्ध होईल, असे सांगून देवी गुप्त झाली. त्या दिवसापासून शारदा स्वप्न पाहू लागली की यातूनच ती गर्भवती झाली. विधवा शारदा गर्भवती झाली हे समजताच सर्व लोक तिची निंदा करू लागले. नात्यागोत्यातील लोकही वाटेल ते बोलू लागले. ही सगळी देवीची कृपा आहे असे सांगू लागली शारदा. तेव्हा लोक कुचेष्टेने हसू लागली. या बाईने जारकर्म केले आहेत आणि देवीची कृपा म्हणून सांगते. देवी हिला कधी भेटली? आता या बाईचे कान नाक कापा, गाढवावरून धिंड काढा व गावाबाहेर हाकलून द्या. याच वेळी आकाशवाणी झाली, शारदा निष्पाप आहे. तिला कोणीही दोष लावू नये. माझ्याच कृपेने ही गर्भवती झालेली आहे. परंतु आकाशवाणीवर कुणीही विश्वास दाखवेना. त्यावेळी तेथे एक वृद्ध होता. तो म्हणाला, अरे, ईश्वरी माया अगम्य आहे. आकाशाला आधार कुणाचा? आकाशात संचार करणारा चंद्र सूर्यांना कोण आधार देतो? परमेश्वर सर्वत्र भरलेला आहे. त्याच्याच सत्तेने सगळे जग चालत आहे. ऋष्यशृंगाचा जन्म हरिणीपासून कसा झाला? रोहिणीच्या पोटी बलराम जन्मास कसा आला? सांबाचे पोट मुसळ कसे झाले? देवी करणी अगाध आहे, हे लक्षात घ्या. पण त्या वृद्धाच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवेना. तेव्हा पुन्हा आकाशवाणी झाली, शारदेच्या गर्भात सत्य आहे. कुणी तो पापाचा आहे असं म्हटलं तर त्याची जीभ झडेल, त्याच्या तोंडात किडे पडतील. हे सर्व खोटे आहे, असे एक दुष्ट म्हणाला आणि त्याच क्षणी त्याची जीभ तुटली. त्यातून असंख्य किडे पडू लागले. हा चमत्कार पाहून लोक घाबरले. त्यांनी शारदेची क्षमा मागितली. काही दिवसांनी शारदेला एक सुलक्षणी सुंदर मुलगा झाला. त्याचे नाव शारदानंदन. योग्य वेळी त्याची मुंज झाली. त्याने सर्व वेदशास्त्रांचे सखोल अभ्यास केला. तो भगवान शंकराची मनोभावे आराधना करत असत. काही दिवसांनी शारदा आपल्या पुत्राला घेऊन गोकर्ण यात्रेला गेली. तेथे द्रविड देशात तो ब्राह्मण, शारदेच्या गतजन्मातील तिची पती, तोही तेथे आला होता. दोघांची भेट झाली. ओळख पटली. दोघांनाही अतिशय वाईट वाटले. शारदेने आपल्या व्रताचे पुण्य आपल्या पतीला दिले व पुत्र त्याच्या पायावर घातला. मग शारदा आपल्या पतीबरोबर द्रविड देशात गेली. शारदानंदन महापंडित म्हणून पृथ्वीवर प्रसिद्ध आला. तो आपल्या आई वडिलांची उमामहेश्वर समजून नित्य पूजा करत असे. अहो, जो आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही त्याचे ज्ञान, विद्या, तप सगळं व्यर्थ होय. जो आपल्या आई वडिलांची विचारपूस करत नाही, त्याचा पदोपदी अपमान करतो, त्याच्या अन्नपाणी देत नाही, तो कितीही विद्वान ज्ञानी असला तरी अपवित्र समजावा. त्याच तोंडून पाहू लागले. त्याला स्पर्शही करू नये. अशा माणसाला शेवटी अनंत यमयातना भोगाव्या लागतात. काही दिवसांनी शारदेचा पती मरण पावला. तो शिवपदाला गेला. शारदा सती गेली. तीही आपल्या पतीसह शिवपदाला गेली. हा शिवलीलामृत ग्रंथ म्हणजे दिव्य रसायनच आहे. त्याचे सेवन केले असता मनुष्य भवभोवऱ्यातून मुक्त होतो, शिवस्वरूप होतो. परंतु ज्याला मृत्यूची मिठी मारली आहे त्याला हे रसायन आवडत नाही. ज्याचे पुण्य मोठे तोच या रसायनाचा अधिकारी होतो. म्हणून सर्वांनी सदैव शिवलीलामृताचे सेवन करावे. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृत ग्रंथाचा 10वा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तुभ्यं. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.